उरणच्या इतिहासाची साक्ष देणारा द्रोणागिरी किल्ला आज शेवटची घटका मोजतोय. आपण जर या ठिकाणी बघितलं तर मी द्रोणागिरी किल्ल्यावरती आत्ता उभा आहे आणि ह्याच ठिकाणची जी इमारत पाहत आहे ही जवळपास 500 वर्षापूर्वीची इमारत आहे. म्हणजे 1530 ते 1535च्या काळामध्ये बांधलेली, पोर्तुगीजांनी बांधलेली ही इमारत आहे. आणि ही इमारत नव्हे तर संपूर्ण किल्ला जो आहे तो नेस्तनाबूत झाला आहे. हा किल्ल्याचा परिसर जर बघितला तर जवळपास 3 किलोमीटरचा हा परिसर आहे आणि या 3 किलोमीटरच्या परिसरामध्ये या किल्ल्यावरती अनेक वास्तू होत्या. मात्र आज जी माझ्या मागे दिसते ही शेवटची वास्तू या किल्ल्यावरची आता दिसते. ती वास्तूसुद्धा आता कुठे मोडकळीस आली आहे आणि तिची मोठ्या प्रमाणात पडझड होते. तर इतर ज्या असणाऱ्या वास्तू किंवा या किल्ल्याची तटबंदी ही सुद्धा नेस्तनाबूत झाली आहे आणि यामुळे या किल्ल्याचा इतिहास किंवा उरणचा इतिहास हा जपला गेला पाहिजे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे रोज या किल्ल्यावरती व्यायाम करण्यासाठी, स्वतःच्या फिटनेससाठी येणारे जे नागरिक आहेत हे सुद्धा या किल्ल्याच्या डागडुजीची मागणी प्रशासनाकडनं करते आहे आणि त्यामुळे हा किल्ला आणि उरणचा इतिहास कुठेतरी जपला गेला पाहिजे आणि तो पुढच्या भावी पिढीला समजला पाहिजे अशी इथल्या नागरिकांची म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर ह्या किल्ल्याची पोर्तुगीजांनी बांधलेली ही जी इमारत आहे ही 1530 ते 1535 या काळामध्ये बांधलेली इमारत आहे. मात्र या किल्ल्याचा इतिहास जर खोदून पाहिला तर 1200 वर्षापूर्वी शिलाहार काळापासूनचा इतिहास जो आहे तो सांगितला जातो आणि त्यामुळे हा किल्ला उरणच्या इतिहासासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून हा किल्ला किंवा किल्ल्याचा परिसर जो आहे तो जपला पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाने दोन पावलं कुठेतरी पुढे आले पाहिजे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आता या किल्ल्याची जपणुकीची मागणी या ठिकाणून होत आहे. NavaRashtra वीरेश मोडखरकर, उरण, रायगड.
द्रोणागिरी हा पर्वत आहे, हा दंतकथा आहे की जेव्हा लक्ष्मणाला बाण लागला होता तर द्रोणागिरी परत उचलून हनुमानाने आणला, त्यातला एक तुकडा हा पडलेला आहे. ती दंतकथा असली तरी खऱ्या अर्थाने हा आपला उरणचा इतिहास आहे आणि हा उरणचा इतिहास आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा मार्गदर्शक आणि प्रेरणादायी व्हावा यासाठी एक तर पडझड होत चाललेली आहे, थोडा प्रशासनाचं दुर्लक्ष होत चाललेलं आहे. तर प्रशासनाने इकडे लक्ष देऊन याची देखभाल करायला पाहिजे, देखरेख करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
आम्ही या द्रोणागिरी किल्ल्यावरती दररोज येतो. आमचे सर्व मेंबर असतात, हे सर्व आता आहेत नाही, आणखी खाली गेलेले आहेत. जी आपण आता एंट्रीज मारतो ती marathi मोडकळीस आलेली आहे, कधीही पडेल. त्याच्याकडं शासनाने खरोखर याच्याकडं आपल्या बघावं या शासनाने का या किल्ल्याची डागडुगी करून हा किल्ला आपला शाबूत ठेवावा. आणि जर थोडा इथं जर लक्ष दिला नाही तर नक्की किल्ल्याची इथं सर्व पडीक झालेला आहे. पूर्ण असा बांधकाम वगैरे बघा जीर्ण झालेलं सर्व. त्याच्या मला शासनाने इकडं जरूर लक्ष द्यावं या किल्ल्याकडं, असं मी म्हणेन.